राजकारणात आम्ही तर लहानपणापासून, म्हणजे माझ्या माहेरी म्हणजे लहानपणापासूनच आम्ही राजकारण बघितलं आहे, कारण माझ्या घरीच राजकारण आहे. तर आताही माझ्याकडे माझा भाऊ, माझी आई तर आता प्रेझेंटमध्ये नगरसेवक ऑलरेडी आहे. तसे आमच्याकडे राजकारण हे लहानपणापासून बघितलं, लोकांची सेवा करणं, लोकांपर्यंत जाणं. कारण माझे बाबा हे नगरपालिकेमध्ये होते, तर सकाळपासून आमच्याकडे लाईन असायची की लोकांचे कामं कसे करायचे, लोकांचे कामं कसे होतात. तर तेव्हापासून आम्ही बघितलं आहे की लोकांचे कामं कसे करायचे, त्यांना मदत कशी करायची, हे माझ्या बाबाकडून, आईकडून मी शिकली आहे. आणि असं आहे की आता लग्न झाल्यानंतर मी भास्कर खुरसंगे यांच्याकडून शिकली की लोकांची सेवा करणं म्हणजे काय असतं. आपले प्रत्येक घरातल्या एका एका कुटुंबाबरोबर, आपल्या वॉर्डातल्या लोकांबरोबर सेवा करायची म्हणजे त्यांच्यापर्यंत पोचायचं म्हणजे आपले कुटुंब प्रमुख म्हणून, आपल्या घरातला म्हणून माणूस समजूनच त्यांचं काम करायचं. तर असा हा माझ्या राजकारणाचा प्रवास माझ्या लहानपणापासून सुरू झाला. लग्नानंतर मी प्रत्येक घरामध्ये ह्यांच्याबरोबर गेली तर बघितलं आहे की कसं घराघरामध्ये जायचं, कसं त्यांच्याबरोबर आपण राहायचं आणि प्रत्येक घराच्या काजूपाड्यातल्या म्हणजे 11 नंबर वॉर्डातल्या सगळ्याच लोकांना हे आपल्या घरचा एक सदस्य आहे, आपले परिवार आहे असं समजून काम करायचं.